या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दुपटं लवकरात लवकर कसं पूर्ण करायचं हे सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, Arati Pitre ऑफिशियल या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. इथे तुम्ही बघू शकता, हे मी त्रिकोण चौकोन बरेच कापून ठेवलेत. तर आज आपण विशाल हृदयाचं दुपट्याचं डिझाईन बनवणार आहोत. या दुपट्याच्या दुपट्याची मला ऑर्डर आलेली आहे आणि त्यांना हार्ट शेपचं मोठं दुपटं हवंय, जे दुपटं एका वर्षाच्या बाळाला पुरेल. तर मी म्हटलं ठीक आहे, मी बनवून देते, पण मग त्याच्यासाठी कपडे. त्या म्हणाल्या अहो तुमच्याकडे असतात ना राहिलेले कपडे, त्यातले लाल रंगाचे कपडे वापरा, पण माझ्याकडे असे सलग कपडे नसतात. तर त्यांचं म्हणणं असं पडलं की तुम्ही लाल रंगाचं कॉम्बिनेशन कुठेही करू शकता आणि त्याला काही असा सलग कपडा वापरू नका, तुमच्याकडे ज्या डिझाईनचे आहेत त्या डिझाईनचे मॅच करून तुम्ही लावा, असं काही नाही की एकाच डिझाईनचा कपडा पाहिजे. त्यांनी मला एक फोटो दाखवला, तर त्या, त्या फोटोमध्ये पण ते तसंच बनवलेलं होतं की लाल शेड मधले कपडे होते, त्याच्यात काही गुलाबी कपडे पण होते, त्याच्यात पांढरे कपडे पण होते. तर मी म्हटलं ठीक आहे, मग असं चालेल का? तर हो म्हणून सांगितल्यामुळे मी आता माझ्याकडे जेवढे लाल शेड मधले कपडे होते ते सगळे कापलेले काढलेले आहेत आणि ते मी त्रिकोण आणि चौकोनांमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि हे जे पांढरे तुम्हाला इथे दिसतायत ना कपडे, तर हे मी एकच कपडा वापरलेला आहे, तो माझ्याकडे थोडासा मोठा होता त्यामुळे त्यातले मी त्रिकोण काढलेले आहेत आणि बाकीचे जे लाल आहेत ते काही लाल आहेत काही गुलाबी आहेत, तर असं सगळं ते सगळं मिसमॅच आहे. तर त्याच्यापासून आता आपण एक हार्ट शेप दुपट्याचं डिझाईन बनवणार आहोत. आधी मी इथे ते मांडून घेते. हे दुपटं एवढं मोठं आहे की हे टेबलवर मावलंच नसतं, म्हणून मी आता हे फरशीवर तुम्हाला आधी मांडून दाखवणार आहे आणि नंतर मग तुम्हाला ते जोडून दाखवणार आहे. चला तर आपण आधी आता दुपटं मांडायला घेऊ. तुम्हाला हे नीट दिसावं म्हणून मी दोन बाजूनी दोन लाईट लावलेल्या आहेत. आता बघू माझा प्रयोग कितपत सफल होतोय. हा मांडण्याचा एवढा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते, कारण जर तुम्हाला असं बनवायचं असेल तर तुम्हाला पण थोडीफार यातली आयडिया येऊ शकते. आता मी हे इथे मांडून घेते, पण कदाचित आपल्याला नंतर थोडंसं रिशफल करावं लागेल.
अशा प्रकारे हे हार्ट शेपचं दुपट्याचं डिझाईन मी आता नुसतं मांडून घेतलेलं आहे. आता मी हे पूर्ण जोडणार, म्हणजे प्रत्येक ओळ जोडून घ्यायची आणि त्यानंतर मग सगळ्या ओळी एकमेकांना जोडायच्या, म्हणजे जसं आपण नेहमी दुपटं जोडतो तसंच हे जोडायचंय. तर मी आता प्रत्येक ओळ जोडून घेते. सगळ्या ओळी माझ्या जोडून पूर्ण झाल्या की मी तुम्हाला परत प्रत्येक ओळ दाखवते, कारण मागे एका माझ्या व्हिडिओमध्ये दोघी तिघींनी कमेंट केली होती की तुम्ही असं सलग दुपटं जोडल्यानंतर फायनल लुक एकदम दाखवू नका, आम्हाला प्रत्येक ओळ दाखवा, म्हणजे आम्हाला जरा लवकर लक्षात येईल. मग ठीक आहे, माझी काही हरकत नाही आहे या गोष्टीला. तर मी प्रत्येक ओळ जोडून झाली की ती ओळ प्रत्येक ओळ तुम्हाला वेगवेगळी दाखवेन आणि त्यानंतर मग तिथेच मी ते मांडूनही दाखवेन आणि त्यानंतर मग सगळ्या ओळी एकमेकींना जोडून मी संपूर्ण डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हे सगळं मी जोडून घेते आणि त्यानंतर मग आपण पुढे काय करायचं ते बघू. हे बघा, आता हे सगळे त्रिकोण एकमेकांना मी जोडून घेते. म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की अठ्ठावीस त्रिकोण आहेत, तर अठ्ठावीस त्रिकोण म्हणजे अठ्ठावीस पांढरे त्रिकोण मी अठ्ठावीस दुसऱ्या रंगाच्या त्रिकोणाला जोडून घेतलेले आहेत. आता मी याला व्यवस्थित इस्त्री करणार, दोनही बाजूने इस्त्री करायची, इकडून पण आणि इकडून पण. आणि इकडून इस्त्री करताना हे जे आहे ना, ही हे दोन्ही बाजूला असं टाकून व्यवस्थित मधोमध इस्त्री करून घ्यायची, म्हणजे कुठेही आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आता ही इस्त्री करून झाल्यानंतर मी कटिंग बोर्डवर ठेवून ते पुन्हा व्यवस्थित आकारात ट्रिम करून घेणार आणि नंतर मग एक एक ओळ पूर्ण करत जाणार. हे बघा, आता हे सगळे जोडलेले त्रिकोण मी तुम्हाला सांगितल्यासारखं दोन्ही बाजूनी इस्त्री करून घेतलेले आहेत आणि इस्त्री करताना मी ही अशी इस्त्री केलेली आहे. अशी इस्त्री केल्यामुळे काय होतं की कुठेही आपल्याला
साईजमध्ये प्रॉब्लेम येत नाही. हे चौकोन जे मी कापलेले होते ते पाच बाय पाच इंचाचे होते आणि नेहमीसारखं हे त्रिकोण मी साडेपाच बाय साडेपाचचे कापलेले होते. मी काय केलं, अठ्ठावीसच्या अठ्ठावीस त्रिकोण एकमेकांना आता जोडून घेतले. त्यानंतर त्याला दोन्ही बाजूनी इस्त्री केली आणि आता मी ते पाच बाय पाच या साईजमध्ये व्यवस्थित ट्रिम करून घेणार आहे. जास्त कापायचं नाही. हे बघा, ही रुलर असते ना, ही अशी ठेवायची, याच्यावर मार्किंग असतं दिलेलं. आज रविवार असल्यामुळे बाहेर गार्डनमध्ये मुलं खेळतायत, तुम्हाला खूप आवाज येत असेल, पण त्याला आता माझा काही इलाज नाही आहे. हे बघा, इथे एक अशी रेष दिलेली असते, म्हणजे इथे आपल्याला बरोबर लक्षात येतं की त्रिकोण कुठे आहे. त्या हिशोबाने आपण हे पकडायचं आणि त्याच्यापेक्षा जास्त जेवढं आहे ना तेवढंच हे आपण कट करून घ्यायचं. आणि इथे या बाजूला पाचचं मार्किंग पण आहे, हे बघा. तर हे जे या रेषेच्या बाहेर जेवढं आहे तेवढंच आपल्याला ट्रिम करायचं आहे. हे बघा, आता हे मी सगळे व्यवस्थित ट्रिम करून घेतलेले आहेत, म्हणजे मापात कापून बाजूनी जिथे जिथे जास्त होतं ना ते व्यवस्थित मी कटिंग बोर्डवर ठेवून कटरनी व्यवस्थित मापात कापून घेतलेले आहेत. आता आपण ह्याची मांडणी करणार आहोत आणि नंतर हे आपण एकमेकांना जोडणार आहोत आणि प्रत्येक ओळ पूर्ण करत जाणार आहोत. तर ह्या ओळी पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला प्रत्येक ओळ दाखवते आणि त्यानंतर मग फायनल लुक मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आता हे मी ओळीप्रमाणे मांडून घेतलेलं आहे. या सगळ्या ओळी मी जोडून घेतल्या. ही बघा, ही पहिली, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी, ही पाचवी आणि ही सहावी. मी थोडंसं तुम्हाला त्या बाजूनी दाखवते. हे बघा, असं हे दुपट्याचं डिझाईन आता झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये लाल हार्ट शेप झालेला आहे आणि त्याच्या बाहेरून त्याला कव्हरसारखं पांढरं पण झालेलं आहे. आता हे इथे जे आहे ना, हे इथे माझं थोडंसं असं ठेवायला ठेवताना हललेलं आहे, म्हणून तुम्हाला हे थोडं हे असं आलं पाहिजे. आता या सगळ्या ओळी एकमेकांना जोडून घेतल्या की हे तुम्हाला व्यवस्थित दिसेल.
आता तुम्हाला अजून एक मला सांगायचं आहे, हे जेव्हा आपण जोडतो ना तेव्हा आता या शिवणी अशा सरळ मॅच झाल्या पाहिजेत. समजा कुठेही कमी जास्त असेल, आता इथे तुम्हाला दाखवते मी, हे बघा, हे हे बघू शकता तुम्ही, इथे हे थोडंसं जास्त झालंय. तर असं जेव्हा असेल ना तेव्हा तिथे थोडंसं तेवढ्यापुरतंच दाबून घ्यायचं आणि ते जोडायचं. म्हणजे काय होतं की तो जो शेवटचा फायनल लुक आहे ना तो छान व्यवस्थित येतो.
ही अशी जोडलेली दुपटी असतात, याच्यामध्ये त्रिकोण चौकोन कंपल्सरीली असतातच, कारण हे पॅचवर्क नव्हे. तर अशा प्रकारची दुपटी जर तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असतील तर आधी सगळे त्रिकोण एकमेकांना जोडून घ्यायचे, मग ते कितीही त्रिकोण असू देत, आणि ते त्रिकोण जोडल्यानंतर मग जे काही तिथे चौकोन असतील ते आवश्यक त्या ठिकाणी ठेवून हे त्रिकोण त्या चौकोनांना जोडायचे. अशा प्रकारे दुपटं शिवल्याने ते लवकरात लवकर शिवून पूर्ण होतं.
हे संपूर्ण दुपटं मी जोडून तयार केलेलं आहे, म्हणजे संपूर्ण डिझाईन आता जोडून इथे तयार आहे. पण खरं सांगू का, तुम्ही कितीही प्रयत्न केला आणि कितीही ॲक्युरसी आणायचं ठरवलं तरीसुद्धा कुठेतरी काहीतरी चुकतंच. म्हणजे चांगल्या गोष्टींना नजर लागते म्हणतात ती याला, माझीच नजर बहुतेक याला लागली असेल, त्यामुळे मी तर असं म्हणेन की माझीच याला नजर लागली. इथे तुम्ही बघू शकता हे थोडंसं अनइव्हन झालेलं आहे. तर आता हे मी आत्ता तुम्हाला फायनल लुक दाखवलंय, परंतु आता हे सगळं झाल्यानंतर याला खाली अस्तर लावायला लागतील. अस्तर लावल्यानंतर याला गोठ लावायला लागेल आणि तो मी लाल रंगाचाच गोठ लावणार आहे. तर जेव्हा हे पूर्णपणे शिवून तयार होईल त्यावेळेला मी त्याचा एक फोटो काढून तुम्हाला कधीतरी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.